ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमधील मुंबई नाका पोलीस स्टेशन हद्दीतल्या भारतनगर परिसरात अवघ्या पाच वर्षाच्या चिमुकलीचा विनयभंग झाल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. या प्रकरणात आरोपी नाबालिक असल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली आहे. पोलिसांकडून तातडीने गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. घटनेची माहिती कुटुंबियांना मिळताच मुंबई नाका पोलीस स्टेशन बाहेर मोठी गर्दी उसळली. संतप्त नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. दरम्यान पोलिसांनी नागरिकांना अफवा, व्हायरल मेसेज आणि अप्रमाणित माहितीवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन केले आहे. प्रकरणाचा पुढील तपास युद्ध पातळीवर सुरू आहे. ब्युरो रिपोर्ट रणजित झापर्डेसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.
आज दुपारी साधारणतः दोन ते अडीचच्या सुमारास मुंबई नाका पोलीस स्टेशनमध्ये भारतनगर या एरियामध्ये अ, अशी तक्रार प्राप्त झालेली आहे की एक अल्पवयीन मुलगा तिच्या घरामध्ये घुसला घरामध्ये घुसला तिच्या बाबतीमध्ये जबरदस्ती अ, तिची साडी फेडण्याचा तिनं प्रयत्न क केला. त्याच्यानंतर तो मुलगा अ, तिथं पडला आणि त्याच्यानंतर त्या लहान मुलीला पण त्यांनी छेडण्याचा प्रयत्न केला. अशी एक अ, घटना दुपारी घडलेली आहे. तर त्या संदर्भामध्ये मुंबई नाका पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. जो अल्पवयीन मुलगा आहे त्याला ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील प्रोसेस मुंबई नाका पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे. ह्या बाबतीमध्ये लहान मुलीवरती अत्याचार झाल्याच्या बाबतीमध्ये अफवा पसरली होती, पण आम्ही सर्वांना ह्या माध्यमातून सांगतो की असा कुठलाही प्रकार झालेला नाहीये. त्या बाईच्या बाबतीमध्ये आणि ल- लहान मुलीच्या बाबतीमध्ये तीनशे शहात्तरच्या अनुषंगाने, जे जुनं I P C कलम तीनशे शहात्तर याच्या अनुषंगाने कुठलाही प्रकार झालेला नाहीये. त्यांची छेडखान करण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे.
आता
वातावरण शांतता आहे, सर्वांना समजवलेलं आहे आणि गुन्ह्याची माहिती देखील देण्यात आलेली आहे. सर्वजण आपापल्या घरी परतलेले आहेत.
आता विनयभंग दाखल केला.
ती मोठी आहे,
हा, पण ते महिलेचं नाव घेतलं
हां, ते फिर्यादी ना.
ती मोठी आहे ना,
तिच्यावर पण झालेलं आहे ना.
नाही, ते फिर्यादी नाही नाही.
अल्पवयीनच्या बाबतीत मी.